काळश्री कान्हे मोडकवाडी जय हनुमान कळंबस्ते. आणि नक्कीच आपण पाहिले तर दुर्गामाता कोंडमाळा कळकवणे क्रीडा कळकवणे कळकवणे क्रीडा कळकवणे या टीमला पुढे बाय दिले गेले, त्यामुळे तो टीम आपल्या सेकंड मॅच मध्ये खेळताना पाहायला मिळेल. कळकवणे क्रीडा कळकवणे आपण सेकंड फेरीमध्ये दाखल झालाय. त्यानंतर सुकाई पेढांबे हा टीम देखील आपल्याला सेकंड फेरीमध्ये खेळताना पाहायला मिळेल, त्या टीमला देखील बाय दिली गेले. त्यानंतर प्रथम इनिंग्स मधील शेवटचा मॅच या पुढचा जय हनुमान खेरडी आणि साई शिवनेरी कोंडमळा. फर्स्ट कॉल असेल खेळणाऱ्या दृष्टिकोनातून जय हनुमान खेरडी साई शिवनेरी कोंडमळा.
पांडू कोण बसते?
नक्कीच आपण जर पाहिले तर पुढे मनीष चढाईपट्टू आपल्याला पाहायला भेटेल. जर्सी क्रमांक बारा काळश्री कान्हे मोडकवाडी टीमकडे आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच आपण पाहिलं तर मनीषची चढाई देखील चांगली राहते, परंतु एका गुणांची आघाडी नक्कीच आपण पाहिलं गेलं तर इथे मात्र गुण समांतर अद्यापर्यंत केला गेला आहे.
पांडू काने
एक दोन योगेश पुन्हा आपल्या चढाईपटू देखील पाहायला भेटेल जय हनुमान कळंबस्ते संघाकडून.
त्या ना त्या साईडला ना ते आता वाटलं ना लाईट डीम आले वायर टाकल्याच्या नंतर.
कोण कोण बसते?
नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर जी मागील आठवड्यामध्ये गाण्यामधली स्पर्धा पार पडली त्या स्पर्धेचा द्वितीय क्रमांक ठरलेला जय हनुमान कळंबस्ते टीम आपल्याला एका बाजूला देखील पाहायला मिळतोय. पुन्हा मनीष आपली चढाई देखील संपन्न केली जाते.
आपल्या संचामध्ये पुन्हा परतताना देखील आपल्याला पाहायला भेटते. परंतु पुन्हा प्रतिनिधित्व देण्यासाठी चढाईपटू मंगेश याने देखील गाण्याची नगरी गाजवली होती. तोच मंगेश आपल्याला पुन्हा जर्सी क्रमांक दहा चढाईपटू आपल्याला पाहायला भेटते. नक्कीच मंगेश येथे मात्र चढाईपटू देखील सुरुवात केली गेली, एक गुण देखील त्याच्या माध्यमातून टिपला गेले. तोच मंगेश पुन्हा आपल्याला चढाईपटू मोडकवाडीच्या खात्यामध्ये देखील पाहायला मिळतोय. आणि नक्कीच मोडकवाडीचा संघ जर आपण पाहिलं गेलं तर नक्कीच संचितजी मोडक एक नक्कीच मागसाई कोळकेवाडी टीमचं एक मध्यरक्षक म्हणून त्याची भूमिका चांगली राहते. आणि त्यांचे टीम कोच नक्कीच काळेश्री कान्हे मोडकवाडीच्या पाठीमागे देखील आहेत. नक्की त्यांचं देखील स्वागत असेल या क्रीडा नगरीमध्ये. चांगला खेळ मागसाई कोळकेवाडी टीम म्हटलं की नक्कीच अनेक सारे खेळाडू आठवताना आपल्याला पाहायला भेटतात. नक्कीच धामणोली गावचं अजिंक्य पवार आणि प्रो प्रो कबड्डी पटलावरती अनेक सारे विक्रम बनवले गेले. नक्कीच कोकणातला पहिला खेळाडू ज्याला कोटीची बोली लागली. नक्कीच अनेक सारे विक्रम बनवले. कडपोलीच्या आमच्याच गावामधले जे मागील त्रैवार्षिक यात्रा सामान जो पार पडला, भव्य राज्यस्तरीय स्पर्धा, तिथे देखील सर्वोत्कृष्ट खेळाडू करिता सायकलचा मान देखील पटकवला अजिंक्य पवार. याच नक्कीच अनेक सारे विक्रम राहिले. त्याच संचामधला संचित मोडक नक्कीच आपल्या कालश्री कान्हे मोडकवाडीच्या पाठीमागेच कोचची भूमिका आहे. एक मध्यदर्शकाची भूमिका त्यांची चांगली राहते. पुन्हा पुन्हा एकदा योगेश आपल्या संचामध्ये देखील परतला गेलाय. पुन्हा एकदा do or die करिता मनीष आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच या चाल्यामध्ये नक्कीच मनीषला गुण मिळवलं, क्रम प्राप्त आहे. परंतु इथे मात्र पाहिलं तर शेवटच्या क्षणी इथे मात्र मनीषला रोखलं गेलं. टॅकल चांगला राहिलाय जर्मन कळंबस्ते टीमचा. टाइम ऑफ जर्मन कळंबस्ते टीम. नक्कीच आपण जर पाहिलं तर पुनश्च do or die करत पुन्हा मंगेश जर्सी क्रमांक दहा आणि मात्र पहिल्या चालीमध्ये गुण चांगला टिपला गेला. परंतु पुन्हा आपण पाहिलं गेलं तर मंगेशला डबल धायवर देखील केला गेलाय. जर्सी क्रमांक सहा युवा टॅलेंट आणि मंगेश इथे मात्र जकडले गेले. पुन्हा आपण जर पाहिले गेले तर सहाच गुणफलक देखील आहे. चांगला सहाचं क्षेत्ररक्षण देखील बोनस ऑन देखील राहिला आहे. परंतु इथे मात्र या चढाई पट्टीच्या माध्यमातून डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये चांगली चढाई देखील केली जाते. तीन आणि दोन गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा जर्सी क्रमांक अकरा. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर वारंवार चढाई जर आपण पाहिलं तर नक्कीच योगेश यांच्या खांद्याची दिली गेली. नक्कीच आपण पाहिलं तर ही संपूर्ण स्पर्धा कॅमेरामन याच मंडळाचे आयोजक आणि सिद्धांत धामणोरेचे पासष्ट किलो कबड्डी स्पर्धेत उपरक्षक म्हणजे चांगली भूमिका राहते. असं आदर्श आपल्याला देखील त्याची भूमिका एक कॅमेरामॅनची भूमिका देखील चांगली राहते.
यूट्यूब लाईव्ह थेट प्रक्षेपण आदर्शच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटेल. या सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणोणे बौद्धवाडीची नगरी आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त नक्की जगातील एकमेव व्यक्ती ज्यांच्या एकशे बावन्न देशामध्ये जयंती साजरी केली जाते. नक्की चौदा एप्रिल निमित्त आपण अनेक साऱ्या गावामध्ये, अनेक साऱ्या जगामध्ये ही जयंती देखील साजरी पार करताना देखील आपण पाहिले असेल. त्याच जयंतीचं औचित्य साधून आज मात्र या धामणोणे बौद्धवाडीच्या नगरीमध्ये एकशे बावन्न देशामध्ये जयंती साजरी केली जाणारी जगातील एकमेव व्यक्ती त्यांच्या जयंतीनिमित्त आपण या पासष्ट किलो कबड्डी स्पर्धा मॅटवरील गतवर्षी देखील एक स्पर्धेचं आयोजन चांगलं राहिलं आणि या वर्षी देखील एक चांगलं आयोजन देखील राहिलं गेलं आहे. अनेक सारे यंगस्टर, अनेक सारे यंगस्टर संघ, अनेक सारे नवीन संघ आपल्याला ग्रामीण चिपळूण तालुक्याच्या माध्यमातून खेळताना देखील पाहायला भेटतात. आणि नक्कीच चालू मॅच देखील काळेश्री कान्हे मोडकवाडी आणि जन्मर कळंबस्ते कळकवणे केल्यामुळे कळकवणे टीमला बाय देखील दिली गेली. सेकंड फेरीसाठी तो देखील सज्ज असेल, तर सुकाई पेडांबे हा संघ देखील सेकंड फेरीसाठी सज्ज असेल. पुनश्च मनीष आपल्या संचामध्ये परत देखील पाहायला मिळतो. पुन्हा योगेश, योग्य बाजूला जर पाहिलं गेलं तर जन्मर कळंबस्तेच्या खात्यामध्ये योगेश, तर दुसऱ्या बाजूला मोडकवाडीच्या खात्यामध्ये मनीष. हे चांगले नावं राहिले. नक्कीच आपण जर पाहिलं पंचांची भूमिका देखील रुपेश गाजवे पिंपळगावचे चांगले उत्कृष्ट क्रिकेटर व त्यांची भूमिका चांगली राहते. आज कबड्डीच्या पडती पंच पॅनल सागरजी पवार तर दीपक काका पेटले, तीन पंचांची भूमिका चांगली राहते. पुन्हा एकदा do or die करिता पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा मंगेश आपल्याला पाहायला मिळतं. कळंबस्तेच्या संचाकडून नक्कीच मोडकवाडीच्या संचामध्ये आणि खूप रक्षकाची भूमिका चांगली राहिली नाहीये. आणि नक्कीच आपण जर पाहिले तर मंगेश नक्कीच आम्ही पाहिले गाण्याच्या नगरीमध्ये एक चांगला इतिहास घडवला. साहिल शिकवण देखील असेल, परंतु साहिल शिकवण इन ऍक्शनच्या भूमिकेत नाहीये. परंतु आता मात्र पाहिले गेलं तर मनीष पुन्हा वारंवार चढाई देखील मनीषच्या माध्यमातून केली जाते. मनीषने स्टार्टअप देखील चांगला दिलाय. पाच आणि चार एका गुणाच्या आघाडी नक्कीच आपण जर पाहिले गेलं तर जर्मन कळंबस्ते यांच्या संचामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आमची टेक्निकल टीम सौरभ गमरे, भीम संघर्ष वेहे उद्याच्या सत्रामध्ये इन ऍक्शन भूमिकेत भीम संघर्ष वेहे टीम देखील पाहायला मिळते. या वर्षीचा हंगाम नक्कीच गाजवले या टीमने. नंतर आमची स्कोररची भूमिका राजच्या माध्यमातून एक चांगले कबड्डीपटू या सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणोलीच्या ओपनच्या फायनलमधील परंतु गतवर्षी ओपनची स्पर्धा पार पडली होती. गतवर्षी एक चांगली स्पर्धा पार पडली. त्या स्पर्धेमध्ये देखील सिद्धार्थ धामणोलीचा टीम एक चांगला कमबॅक करताना पाहायला भेटला. धम्मासारखा देखील एक चांगला चढाईपटू राज, अनेक सारखे खेळाडू.
त्यांच्यामुळं चेंज केलेला मग.
नक्कीच पुन्हा मनीष चढाईपटू देखील आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच एक गुणाचे देखील निसर्गरम्य वातावरण सायंकाळच्या रात्रीच्या सत्रामध्ये रुपेशचे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या हवेचा गार देखील आपल्याला वारा देखील पाहायला मिळतोय. कारण गरमीचं वातावरण आहे आणि या आज धामणवणे नगरीमध्ये बौद्धवडच्या नगरीमध्ये एक चांगल्या वाऱ्याचा आस्वाद देखील आपण घेतोय. परंतु वाऱ्याचा आस्वाद घेता घेता देखील आपण स्पर्धा देखील योग्य प्रमाणे पार पाडणं खूप गरजेचं आहे. आणि नक्कीच आपण पाहायला गेलं तर पुनश्च मनीष मनीषचा चांगला कमबॅक. दोन्ही टीमला आपण पाहिलं तर पाच पाचचं ग्रुप लग आहे. सामना बरोबरीत आहे अजून देखील. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर पुन्हा मनीष चढाईपटू बैठीचा पुरेपूर वापर देखील केला जातो. मागचा मान देखील एक चांगला राहिला गेला, परंतु शेवटच्या क्षणी वक्रतुंड गुरुकुल टीमने बाजी मारली ग्रामस्थ गुरुकुल टीम सोबत. सेकंड कॉल जय हनुमान खेरडी साई शिवनेरी कोरमाळा. आपल्या लास्ट फायनल कॉल मिळताच आपण बरोबर प्रवेशद्वारामध्ये येऊन थांबायचं. जय हनुमान खेरडी साई शिवनेरी कोरमाळा. पुन्हा आपण पाहिले तर योगेश चढाईपटू आपल्याला वारंवार देखील योगेश आणि मनीष, एका बाजूला मनीष तर एका बाजूला योगेश नावं देखील जोडली गेले. सामना बरोबर देखील आहे. जर्सी क्रमांक तीन आहे, परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा आपल्या संचामध्ये परतला आहे. पुन्हा एका बाजूला प्रतिनिधित्व देण्यासाठी काळश्री कान्हे मोडकवाडीच्या संचाकडून नक्कीच एका बाजूला कळंबस्ते संचामध्ये मनीष देखील सज्ज आहे. परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर हाफ टाइम नंतर देखील अजून देखील गुणांचं खाता उघडलं जात नाहीये. दोन्ही टीम देखील शांत प्रकारचा खेळ देखील राहिले, कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त शेवटची पाच मिनिटं भव्य पासष्ट किलो कबड्डी मॅटवरील स्पर्धा धामणवणे बोधवडची नगरी हे पहिलं सत्र थर्ड रेड आणि इथे मात्र do or डायचा इशारा देखील वाजला गेलाय आणि do or डायच्या भूमिकेत मंगेशला चांगली कामगिरी करावी लागेल, अन्यथा आपल्या संचामध्ये तुम्हाला जागाच नाहीये. तुम्ही तुम्हाला जर या चढाईवर तुम्ही जर गुण टिपला तर तुमच्या संचामध्ये तुम्हाला जागा राहील आणि जर तुम्हाला नक्कीच या मॅचमध्ये टॅकल झालं तुम्हाला बाहेर जावंच लागेल. पण तुम्हाला तुमच्या टीमसाठी कमबॅक करावं लागेल. पण तिथे मात्र पाहिलं तर शेवटच्या क्षणी मंगेशला थोडंसं बाहेर टाकलं गेलं, एक डॅश चांगला राहिला गेला आणि टाइम ऑफ नक्कीच काळेश्री कान्हे मोडकवाडीच्या खात्यामध्ये सहा आणि पाच चुकून फलक.
Yes, thank you. नक्कीच पुनश्च do or die करिता मनीष सज्ज आहे. इथे मात्र संधी, ज्या प्रकारे मंगेशला डॅश केले गेले, मंगेशला जकडले गेले, त्याच पद्धतीने आज प्रत्युत्तर देण्यासाठी मनीष सज्ज आहे. मनीषला देखील एक संधी आहे आणि कळंबस्ते टीम देखील संधी आहे. आणि ते मात्र पाहिले गेलं तर लातेचा पुरेपूर वापर केलाय. सामना संपला, शेवटचे फोर मिनिट्स, चार मिनिटाचा खेळ बाकी राहिला. पुन्हा एकदा योगेश चढाईपटू चढाई देखील सज्ज आहे. नक्कीच आपण पाहिले गेलं तर मातीमधली स्पर्धा आणि मॅटमधली स्पर्धा थोडंसं डिफरन्स आहे, पण आज मात्र तुम्हाला एक चांगले कामगिरी कर. पुन्हा इथे मात्र पाहिलं तर योगेश साखळीचा एक चांगला वापर राहिला गेला आणि नक्कीच नो डाऊट टॅकलचा पॉईंट मोडकवाडीच्या खात्यामध्ये. सुपर टॅकल ऑन राहील. दोन क्षेत्ररक्षक देखील असतील, पण दोन क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेत सुपर टॅकल देखील ऑन आहे मनीष करता. परंतु एका कळंबस्ते टीम इथे मात्र जर सुपर टॅकल झाला तर नक्कीच एक्स्ट्रा गुण देखील दिला जाईल, परंतु मनीष कोणता प्रयत्न केला जाईल या मॅच मध्ये? नक्कीच इथे मात्र पाहिलं तर पुनश्च नक्कीच शांत प्रकारची चढाई करून आपल्या संचामध्ये पुनश्च परतला गेला. टाइम आउट नक्कीच जय हनुमान कळंबस्तेच्या खात्यामध्ये. पुनश्च आपण बद्दल जर्सी क्रमांक पाच अजय आपल्याला पाहायला भेटेल, परंतु आपल्या संचामध्ये पुनश्च परतलाय. सामना संपला, शेवटची थ्री मिनिट्स, तीन मिनिटाचा खेळ बाकी, आठ आणि पाच गुणफलक. पुनश्च इथे मात्र पाहिलं तर ही संधी राहील या मॅच मध्ये जर्मन कळंबस्ते टीमला, कारण सुपर टॅकल ऑन आहे, एक्स्ट्रा गुण देखील दिला जाईल. पण इथे मात्र मनीषला जकडला जाईल का या मॅच मध्ये? दोन क्षेत्ररक्षक आहे आणि इथे मात्र पाहिलं तर शेवटच्या क्षणी मनीषने हार पत्करली, परंतु कळंबस्ते टीमला माहिती आहे एक्स्ट्रा गुण दिला जाईल. दोन गुणांची कमाई राहिली, सात आणि आठ, सात गुण असेल जय हनुमान कळंबस्ते तर आठ गुण असेल काळेश्री कान्हे मोडकवाडी टीम. एका गुणाची लीड अजून देखील क्रॉस करावी लागेल. कोणाचे जर्सी क्रमांक सात चढाईपटू देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पण इथे मात्र पाहिलं तर महत्वाचा चढाईपटू मनीषला बाद केले या मॅचमध्ये. मनीषने थोडीशी चुकी केली, चुकी केल्याचा फायदा देखील कळंबस्ते टीमला राहिला आहे. सामना संपला, शेवटची टू मिनिट्स, दोन मिनिटाचा खेळ बाकी आहे. Time out. Third raid do or डायचा इशारा, जर्सी क्रमांक सात चढाईपटू पुन्हा आपल्या मोडकवाडीच्या खात्यामध्ये. परंतु इथे मात्र ही संधी राहील. इथे मात्र पाहिलं गेलं तर मोडकवाडी टीम, इथे मात्र पाहिलं गेलं तर एक चांगला कोपरक्षकाची भूमिका देखील झालेली, डॅच देखील पुढे मैदानाच्या आतमध्ये मनीषला सज्ज केले गेले.
पुन्हा एकदा मनीष आपल्या नक्कीच पाहिले गेलं तर टॅकल देखील झाला गेला. नऊ आणि सात हे गुण फलक आहे. नक्की दोन गुणांच्या आघाडी नक्कीच आपण पाहिले गेलं तर मोडकवाडीच्या खात्यामध्ये जाऊन पोहोचले. परंतु नक्कीच आपण पाहिलं तर एक ज्या प्रकारे मागील चढाईमध्ये मनीषला रोखलं गेलं तिथे मात्र मॅचचा टर्निंग पॉईंट राहील का या मॅचचा? अजून देखील काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. पुन्हा जर्सी क्रमांक बारा चढाईपुढे देखील चढाई करता सज्ज झाला गेलाय. सामना संपला, शेवटचा एक मिनिट, एका मिनिटाचा खेळ बाकी आहे. पुन्हा एकदा डू ऑर डायचा इशारा मारला गेला. सुपर टॅकल पुन्हा ऑन आहे आणि या मॅचचा हा टर्निंग पॉईंट राहील इतक्या शक्य नाही. पुन्हा आपण पाहिलं गेलं तर नक्कीच सुपर टॅकल नक्कीच इथे मध्ये पाहिलं गेलं तर नक्कीच आपण मॅच देखील पाहिलं तर समांतर येऊन थांबला या मॅच मध्ये. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर पुन्हा डू ऑर डायचा बजर देखील वाजला गेलाय. सामना बरोबरीत आहे परंतु हा मॅचचा हा टर्निंग पॉईंट राहील का? जर्सी क्रमांक पाच अजय आहे चढाईपटू, त्याची कोपरक्षकाची भूमिका चांगली राहते, परंतु आज मात्र चढाई देखील योग्यरित्या करावीच लागेल या मॅच मध्ये. नक्कीच इथे मात्र चढाईमध्ये गुण देखील टिपणं गरजेचं आहे. आणि नक्कीच परतीचा प्रवास देखील चालू राहिला. शेवटचे काही सेकंद बाकी आहेत, परतीचा प्रवास देखील चालू राहिला. परंतु इथे मात्र पाहिलं गेलं तर मॅच देखील ओव्हर झाला गेलाय. तब्बल पाहिले तर एका गुणाने इथे मात्र काळेश्री कान्हे मोडकवाडी टीम विजय ठरलाय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन आणि जय हनुमान कळंबस्ते आपला देखील हार्दिक आभार. जय हनुमान कळंबस्ते टीम आपला टीम कॅप्टन प्लीज डीजे डीजे एक मिनिट. जय हनुमान कळंबस्ते टीम आपण बरोबर आमचा तुमचा टीम कॅप्टन आमच्या प्रतीक्षेत पाठवा.